Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पदार्थामधील एक खास आणि चविष्ट रेसिपी, काळ्या मसाल्यातील सुक्के चिकन. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी सोपी आहे आणि चवीला अतिशय लाजवाब. हा बेत खास त्या लोकांसाठी त्यांना गावरान पद्धतीचं चमचमीत आणि झणझणीत चिकन खायला आवडतं. चला तर मग वेळ न घालवता ते कसे बनवायचे ते पाहूया. आणि ही रेसिपी बनवायला अजिबात वेळ लागत नाही, खूपच साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग ती कशी बनवायची ते पाहूयात. तर सर्वात अगोदर मी इथं 500 ग्रॅम अर्धा किलो इतकं चिकन घेतलेलं आहे. त्याला आता मीठ आणि हळद लावून मॅरिनेट करण्यासाठी 15 ते 20 मिनटं आपण ठेवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद चिकनला व्यवस्थित लावून त्याला आपण मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनटासाठी बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत चिकन आपलं मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण चिकनचा मसाला तयार करून घेऊयात. आता मी हळद मीठ व्यवस्थित चिकनला लावून घेते आणि त्याला आपण झाकून बाजूला ठेवून देऊयात. तर चिकनचा मसाला तयार करण्यासाठी, काळा मसाला तयार करण्यासाठी मसाल्यासाठी एक मोठा कांदा घेतलाय, त्याला मधून कट मारून घेतलेत. खोबऱ्याची अर्धी वाटी, 2 लसणाच्या कुड्या, 2 मिरच्या, आल्याचा तुकडा हे सर्व आपण गॅसवरती एक जाळी ठेवून त्याला भाजून घ्यायचं आहे. इथं मी गॅसवर भाजते, तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही चुलीवर पण भाजू शकता. चुलीवर भाजल्याला तर अजून चांगली चव येते. तर त्याला आपण गॅसवर भाजून घेऊया. एक साईडनं भाजून झाल्यावर त्याला पलटून आपण दोन्ही साईडनं भाजून घेऊया. खोबरं लगेच भाजलं जातं, तर खोबरं काढून घ्यायचं आहे. कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो. कांद्याला आपण आलतून पलतून भाजून घेणार आहे, म्हणून कांद्याला जाळीवरती ठेवताना आपण काय करायचं आहे, त्याला असे कट मारायचे आहेत, म्हणजे तो कांदा पटकन भाजला जातो. आपला मसाला व्यवस्थित आपण जाळीवर भाजून घ्यायचा आहे आणि त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि त्याच्यावर जास्त जे काळं करपलं आहे कांद्याचं वरचं टरफल ते काढून टाकायचं आहे आणि त्याला आपण मिक्सरमध्ये बिना पाणी टाकता बारीक करून घेऊया, म्हणजे तो व्यवस्थित बारीक होतो.
आता आपण जे भाजून घेतलं होतं कांदा, खोबरे, खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, लसूण, आलं, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला ते मिक्सरमध्ये दोनदा फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं बारीक झालं आहे, पण मसाल्याचं वाटण थोडंसं मोठं वाटतंय. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक असा मसाला आपला वाटून घ्यायचा आहे. त्याला अजून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात आणि छान पाणी टाकल्यावर छान अशी आपली पेस्ट तयार होते. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा आपला मसाला बारीक झाला आहे. आता आपला मसाला बाजूला ठेवून घेऊया. एक जाड बुडाची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला या चिकनला फक्त 3 ते 4 मिनटं फुल गॅसवरती त्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं होणारे काय आहे, आपलं चिकन हे 50 ते 60% इथं शिजलं जाणार आहे. फक्त त्याला आपण तेलामध्ये परतत परतत परतून परतून त्याला शिजवून घ्यायचं आहे. फक्त हलवत राहायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही. आता त्याच्यावर झाकण ठेवून मी त्याला 3 मिनटं शिजवून घेणार आहे. आता 3 मिनटानंतर झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन छान छान असं परतलं आहे. आता आपण ते एक 50% इथं शिजलेलं असतं, त्याला दाबून बघूया. ते एक 50% चिकन आपलं इथं शिजलं आहे. असं केल्यामुळं काय होतं, आपण जेव्हा मसाल्यामध्ये चिकन टाकतो, आपण चिकन शिजवून घेणार नाही आहे, अगोदर मसाल्यामध्ये टाकतो, मसाला आपला अगोदरच भाजलेला असतो, त्याच्यामध्ये चिकनला शिजायला वेळ लागतो. त्याच्यामुळं काळ्या मसाल्यातलं चिकन करताना काय करायचं, असं परतून घ्यायचं, म्हणजे जे 50% चिकन अगोदर शिजलेलं असतं आणि 50% त्या मसाल्यामध्ये शिजलं जातं. आता तुम्ही चिकनला एक वाफ दिली की ते चिकन शिजून जाते. आता आपण दुसरी कढई घेत, आता इथं मी दुसरी कढई ठेवली, लोखंडाचीच कढई वापरा तुमच्याकडे असेल तर. त्याच्यामध्ये 2 चमचा तेल टाकून जो आपण काळं वाटण तयार केलं होतं ते त्याच्यामध्ये आपण छान असं 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण जास्त भाजावं लागत नाही, कारण सगळा मसाला आपण अगोदरच भाजलेला असतोय. त्याच्यामध्ये आता मी 2 मोठे चमचे महाराष्ट्रीयन चटणी टाकते. चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला, जो किराणाच्या दुकानात इझिली अवेलेबल असतो. तुमच्याकडे जर का कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही जे तिखट वापरता भाजीसाठी ते तिखट तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जसं तिखट लागतं त्याच्याप्रमाणे तुम्ही ते तिखट वापरा. आता मसाला व्यवस्थित भाजून घेतलाय, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, मसाला बारीक केला होता त्या मसाल्याच्या भांड्यातलंच, आणि त्याला व्यवस्थित आता भाजून घेतलाय.
आपला मसाला व्यवस्थित असा भाजला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण जे परतून चिकन ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चिकन अगोदरच परतल्यामुळं त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्याला 2-4 मिनटं तुम्ही व्यवस्थित परतून घेतलं. मी आता याला कंटिन्युअसली 2 मिनटं व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला परत एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं किती छान असं चिकन दिसत आहे, काळं चिकन किती छान दिसतंय. आता त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि त्याला एक 5 मिनटं आपण वाफ आणून द्यायची. आता आपण झाकण काढून चेक करूया. आपलं चिकन छान असं शिजलंय, छान असा खमंग वास येतोय. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय. एक 5 मिनटं त्याला झाकण टाकून शिजवलं की आपलं चिकन छान असं शिजून तयार होतं. तुम्ही एकदा चेक करून घ्या. आपलं चमचमीत काळं चिकन तयार आहे.